नमस्कार प्रिय मित्रांनो, आपलं स्वागत आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू आणि मी आपला ज्योतिष मार्गदर्शक किंवा ज्योतिष सेवक म्हणावं तर महेश गोळे पुण्यातून आपल्या सेवेमध्ये तत्पर. मित्रांनो, आम्ही या चॅनलच्या सुरुवातीला एक सिरीज सुरू केली, ज्याच्यामध्ये कुंडलीतले जे 12 भाव आहेत तर त्याच्याबद्दल माहिती द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तर त्याच सिरीजमध्ये हा तिसरा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तर आज आपण चर्चा करणार आहोत की कुंडलीतलं जे तिसरं घर असतं त्या तिसऱ्या घराद्वारे आपण काय पाहू शकतो. आपल्या मार्गदर्शनासाठी किंवा समजण्यासाठी ही कुंडली इथं लावली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही तिसरं घर मार्क किंवा हायलाइट केलेलं आहे. याच्यामुळे राशी कुठली असेल, राशीप्रमाणे त्याचे काही ॲट्रिब्यूट्स असतात किंवा गुणधर्म असतात, ते थोडेफार बदलतात, पण तिसरं घर मात्र हेच असतं. आणि तिसऱ्या घरामधून आपण कोणत्या गोष्टी पाहतो हे आपण या ठिकाणी आज बघणार आहोत. तर मित्रांनो, हे जे तिसरं घर असतं तर हे आपल्या पराक्रमाचं घर असतं. आणि दुसरी गोष्ट, आपले जे छोटे भाऊ बंधू असतात, तर जे आपले सख्खे छोटे बंधू भगिनी असतात, तर त्यांचा सुद्धा आपण या तिसऱ्या घरातून विचार करतो. आपले साहसाचं, पराक्रमाचं असं हे तिसरं घर. त्यासोबत आपण मेहनत आपल्या आयुष्यामध्ये किती आहे, काय आहे, कशी आहे हे आपण बघतो. आपण बघतो ना, कधीतरी एखाद्याचं असं म्हणणं असतं की आयुष्यभरात मी भरपूर मेहनत केली पण हाताला काहीच नाही लागलं. आणि काही लोकांचं म्हणणं असतं की अरे मला मेहनतच करायला लागत नाही, मी फक्त उभा राहिलो की माझी कामं संपन्न होतात. ते कशामुळे होतं? या तिसऱ्या घरामुळे होतं. काही लोक म्हणतात की अरे माझा भाऊ मला फार त्रास देतो, मला भावापासून काहीच असं सौख्य मिळत नाही, बंधुता नाही, किंवा माझ्या भावापासून नेहमी जे मी अपेक्षा करतो की ज्याने मला सहकार्य करावं ते सहकार्य कधीच मिळत नाही. तर काही लोकांचं म्हणणं असं नाही, नाही माझा भाऊ हा फार चांगला आहे, कुठलंही संकट यायच्या आधी माझ्या पुढे तो माझा भाऊ उभा राहतो, मला माझ्या भावाने, लहान भावाने फार मदत केली आयुष्यामध्ये, असे आपल्याला ऐकायला मिळतं. काही लोकांचं आपण बघतो की अत्यंत धाडसी, पराक्रमी असतात, कुठला एखादा विषय आला तर ते सामोरून स्वतः पुढे जातात आणि तिथे त्या विषयाला स्वतःच्या धैर्याने, शक्तीने, सामर्थ्याने तिथे समर्थपणे तोंड देतात. तर काही लोक अशी काही समस्या आली, एखादं संकट आलं तर तिथून पळून जायचा प्रयत्न करतात. तर या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला दिसत असतात. त्याच्याशिवाय कम्युनिकेशन हा चौथा जो भाग आहे हा सुद्धा या तिसऱ्या घरातून बघितला जातो. त्यासोबत छोट्या यात्रा, छोट्या यात्रा म्हणजे कुठे आपल्या स्थानिक ज्या यात्रा आपण म्हणतो, आपल्या गावाच्या जवळपास असतील, आपल्या जिल्ह्यामध्ये असतील, ज्या कामानिमित्त असतील किंवा अन्य काही विषयांसाठी धार्मिक यात्रा असतील किंवा अशा ज्या छोट्या छोट्या कमी अंतराच्या असतात तर त्या सुद्धा. आता तुम्ही म्हणाल यात्रांचा का, तर यात्रांच्या माध्यमातून जर आपलं तिसरं घर चांगलं असेल तर या यात्रांच्या माध्यमातून लाभ होतो, आणि जर तिसरं घर खराब असेल तर या यात्रांच्या माध्यमातून आपल्याला नुकसान सुद्धा व्हायची शक्यता असते.
आता हे लाभ आणि नुकसान कधी होतं तर सोपं आहे, आम्ही वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये हे मांडतो की आपल्या तिसऱ्या घरामध्ये शुभग्रह असतील. मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला सांगितलं शुभग्रह कोणते, तर बुध, गुरु, चंद्र, शुक्र यांचं या घराशी काही संबंध बनला, त्यांची राशी बनली, ते स्वतः विराजमान झाले किंवा त्यांची दृष्टी आली तर आपल्याला मिळणारे लाभ असतात ते जे मी आता या व्हिडिओमध्ये आता आपल्याला सांगितलं, तर ते मिळण्याची आपल्याला भरपूर शक्यता असते. आणि याचे विपरीत जर पापफल प्रदाता म्हणजे शनी, राहू, केतू आणि क्रूर ग्रह असतात, तर सूर्य आणि मंगळ, तर यांचा तिथे काही संबंध बनला, क्रूर फलदाता, मी क्रूर ग्रह म्हणणार नाही, क्रूर फलदाता जे ग्रह आहे सूर्य आणि मंगळ यांचा तिथे तिसऱ्या घराशी काही संबंध बनला तर आपल्याला अधिक मेहनत, अधिक आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या गोष्टीला मिळवण्यासाठी, त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी जास्त आपल्याला तिथे आपले इफर्ट्स टाकावे लागतात आणि लहान भाऊ बहिणींपासून आपल्याला हवं ते सौख्य, हवं ते प्रेम आपल्याला मिळत नाही. तर हे झालं या तिसऱ्या घराबद्दल जे एक जुजबी माहिती किंवा आपण काय बघतो या तिसऱ्या घरातून. या तिसऱ्या घरामध्ये जर आपलं चांगलं ग्रहमान असेल, चांगले ग्रह बसले असतील तर आयुष्यामध्ये आपण मोठ्या मोठ्या उपलब्ध्या या कमी कमी खर्चात, कमी कमी वेळात आणि कमी शक्तीमध्ये आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. आणि याच्या विपरीत जर आपल्याला ते घर खराब असेल, त्या ठिकाणी काही अनिष्ट असे योग दुर्योग बनले असतील तर मात्र आपल्याला अत्यंत मेहनत आयुष्यामध्ये आणि अत्यंत त्रासदायक असा काळ तिथे आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपण कमेंट करून कळवा की आपलं आयुष्य कसं आहे, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कुठल्या प्रमाणे फळं मिळतात, काय आपली कामं अत्यंत वेगाने त्वरित होतात की आपल्याला आपल्या काम करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागते, किंवा आपल्या भाऊ-बहिणांपासून आपल्याला आपलं कसं सौख्य मिळतं, तसंच आपल्या छोट्या यात्रा ज्या आहेत त्या यात्रांमधून आपल्याला लाभ होतो की हानी होते, हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या संदर्भात काही प्रश्न असतील तर जरूर आपण कमेंटमध्ये लिहून पाठवा, त्याचे उत्तर आम्ही जरूर द्यायचा प्रयत्न निश्चितपणे करूच. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि हो, या आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.